तुम्हाला माहिती आहे का कोणताही जप करताना आपण कोणते नियम पाळायचे आहेत तर आपल्याला कुठेही जप करायचा असेल तर आपल्याला हे नियम पाळायलाच हवेत तर हे नियम आहेत पुढील प्रमाणे श्री स्वामी समर्थ मैत्रिणी जप कसा करावा तरच स्मरणाचे पूर्ण फळ मिळेल पहिलं बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये दोन नंबर आहे आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका जप करताना डोक्यावर काहीतरी असावे जपमाळ्यावर जप केल्यानंतर प्रथम कपाळाला लावून डाव्या नेत्राला नंतर उचला नेत्राला तिचा स्पर्श करावा बरेच जण जप करतात पण जर तो योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते म्हणजे नामस्मरण करताना ते देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तरच त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असं म्हटलं जातं काम करताना झोपताना उठताना बसताना मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो नामस्मरण ही देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे ज्याच्यामुळे आपल्या माणसाच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णत सुखी होतो नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की ना जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला कधीहीच हरवू शकत नाही परंतु नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचे फळ अगदी पूर्णपणे मिळेल नामस्मरण करण्यासाठी जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे अतिशय गरजेचे आहे ज्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याचे पूर्ण फळ मिळेल तर ते नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजेच नक्की ऐका म्हणजेच तुम्हाला देखील या संपूर्ण माहितीचा अतिशय उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा म्हणजेच त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल माळेवर जप केल्यानंतर कपाळाला जपमाळ लावून प्रथमत डाव्या नेत्राला नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श आवश्यक असावा डाव्या हाताने कधीही माळ्याला स्पर्श करू नये नेहमी उजव्या हातात पकडावी नित्य माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच असावी म्हणजेच नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी कुठून तरी आल्यावर किंवा मग अशुद्ध अवस्थेत अस्वच्छ असताना केलेले नसताना अजुकूनही जप नये जप करण्याची योग्य पद्धत शास्त्र निहाय वापरून जप करावा किंवा बोटाच्या जप करावा उजव्या हाताने वस्त्र धारण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधापासून मुक्ती मिळते म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जप माळावर काहीतरी कापड झाकून ठेवावे त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी मानला जातो आणि अतिशय प्रभावी होतो अंगठ्याच्या साह्याने जप मोक्षप्राप्ती होते तजनीने जप शत्रुनाश होतो मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्त होते करंगळीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते जपाची सुरुवात मेरुमण्यापासूनच करावी मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये जप जर पुढे चालू ठेवायचा असेल तर उलट क्रमाने पुन्हा मेरुमनाकडे यावे जपाची शास्त्रीय पद्धत मधल्या बोटाच्या मधल्या पेरावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन शरीराच्या दिशेने ओढणे या प्रक्रियेमुळे विद्युत शक्तीची निर्मिती होते मध्यमा सिद्धी प्रसाधने मंत्र महार नव अंगठा व माध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात याचा अर्थ असा होतो जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे त्यामुळे आपल्याला जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते अन्यथा तो जप आकाशात जातो असं म्हटलं जाते जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावे तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या हस्तीदंताच्या डब्बीमध्ये ठेवावे ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी स्वतःसाठीच वेगळी नवीन माळ असावी म्हणजेच जप हा झाकून करायचा आहे तर जपमाळ कशी करावी रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारी पोवळे विपुल संपत्तीप्रद स्फटिक सौभाग्यप्रद अशी असावी प्रत्येक मणी थांब्याच्या तारेत अंतर तोडून सोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यामध्ये गुंफलेले असावेत मनी फार बारीक अथवा मोठे नसावे प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा सर्वसामान्य जपमाळेत एकशे आठ मणी असतात मध्यभागी मोठा मणी मेरू मणी असतो जपमाळेतील एकशे आठ मणी विद्युतशास्त्रात एकशे आठ या अंकाचा खुलासा मिळतो एकशे आठ हा स्थिरांक उल्ल तेवीस ला तीन आहे द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युत शक्ती उपयोगात येते त्या विद्युत शक्तीचे हे माप आहे या मापाला फॅर डे असे म्हणतात संख्या ठरावी व जप करावा जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करावा तो अतिशय फायदेशीर ठरतो कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन अतिशय शुद्ध आणि पवित्र असते जपमाळ ही सदैव स्वच्छ ठेवावी तिची व्यवस्थित काळजी घ्यावी कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेशी देखील व्यवस्थित काळजी घेणं ती स्वच्छ ठेवणं व्यवस्थित ठेवून तितकाच गरजेचा आहे जप करण्याकरिता गोमुखीचा उपयोग करावा जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं म्हणूनच जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवावी की तिथे कोणीही पाहू शकणार नाही जिथे कोणालाही दिसणार नाही मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही कोणाच्याच नजरेत पडणार नाही अशी ठेवू शकता माळीकडे अवधान न जाता त्या माळ्यातील मणी सहज सरकवता येईल असे असावेत आपली माळ ही तुटलेली फुटलेली अशी नसावी मधल्या बोटाच्या पेरावर माळ ठेवून अंगट्याच्या टोकाने मणी सरकावेत सवयीने ते अंगवळणी पडते जर तुम्ही रोज दर दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय होऊन जाईल आणि तुमची जपमाळ जपमाळ पूर्ण होईल आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो माळेमध्ये एकशे आठ मणी असले तरी ती संख्या शंभरच धरावी मेरुमण्यापासून जपाला प्रारंभ करावा मेरुमणी ओलांडू नये माळेचा तो एकशे नव्वद मणी असतो जप झाल्यावर माळ पोथीत अथवा कापड्याच्या पिशवीत ठेवावी पिशवी लहान व स्वच्छ असावी ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे माळेमध्ये सामावलेली मंत्री शक्ती तसेच सामावून राहते ती इतरांच्या नजरेस पडत नाही म्हणून माळ कोणाला दिसणार नाही याची काटेकोरपणे काळजी घ्या जर तुम्ही बाथरूमला गेला असाल आणि बाथरूममध्ये अंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचं नाव किंवा जप करू नये आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवावी लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असे काही चुकूनही करू नका जपमाळीचे पवित्र सात्विकता टिकून ठेवा म्हणजेच त्याच्यावर आपल्या के आपण केलेला जप हा फलश्रुत होतो जप केल्याने आपल्याला समाधान मिळते त्या माळीमध्ये जी सात्विक तक असते ते टिकून राहिली पाहिजे म्हणून जप माळाला इकडे तिकडे कुठेही ठेवू नये ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली ठेवा म्हणजेच तुमच्या देवघराला जर ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये देखील तुम्ही ती ठेवू शकता जपमाळ कापडामध्ये बांधूनसुद्धा ठेवू शकता परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका जमिनीवर तर मुळीच ठेवू नका धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये एकशे आठ मणी असतात माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात यामध्ये देखील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे रुद्राक्ष माळ तुळशीची माळ स्फटिक किंवा मोत्यांनी बनलेली असते या माळेमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते याशिवाय भगवान राम श्रीकृष्ण यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी देखील तुळशीची माळ वापरली जाते हे तुळशीच्या माळेचे महत्व आहे कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्रीकृष्ण भगवान राम हे सगळे विष्णूचे अवतार आहेत म्हणून विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची वा माळ वापरू शकता आता स्फटिकाची माळ स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राच्या जपासाठी वापरली जाते हे स्फटिकेच्या माळेचे महत्व आहे याशिवाय तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्यादेवी माता सरस्वती यांचा मंत्र उच्चारण्यासाठी देखील स्फटिकची माळ वापरू शकता रुद्राक्ष माळ रुद्राक्ष माळेने भगवान शिवाचा जप करणे शुभ मानले जाते हे रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा रुद्राक्ष प्रमाळे एकशे आठ मणी असतात या एकशे आठ मण्याचं धार्मिक महत्व खूप आहे कमळ गटाची माळ ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते कमळगट्टा जपमाळीत देखील एकशे आठ मणी असतात देवांच्या नामस्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे म्हणूनच पुरातन काळापासून तपस्वी ऋषीमुनी संत हा उपाय मानतात जपासाठी माळीची आवश्यकता असते याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही कमळघट्टी माळ हे सावी रुद्राक्षाची माळ जपण करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानले जाते रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती आहे रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो शास्त्रामध्ये सांगितलं आहे की देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्वाचं आहे त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे त्या प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही यामुळे जप करताना माळ असणे देखील आवश्यक आहे जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केलेला तर योग्य राहतो यासाठी माळेचा उपयोग केला जातो म्हणून जप करताना माळ अवश्य असावी माळेमध्ये फक्त एकशे आठ मनीस का असतात याची वेगवेगळी कारणे आहेत शास्त्रामध्ये सांगितले आहे, शास्त्रा सांगित आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्त व्यक्ती दिवसभरात जेवढे वेळा श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मनाची संख्या एकशे आठ याचा संबंध आहे सामान्यत व्यक्ती चोवीस तासामध्ये एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो श्वासातील चोवीस तासांमध्ये चोवीस तासामध्ये बारा तास दैनिक कार्यामध्ये व्यक्तीत होतात आणि शिल्लक राहिलेले बारा तासामध्ये व्यक्ती दहा हजार आठशे वेळेस श्वास घेतो याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक वेळी श्वास घेताना म्हणजे पूजेसाठी निश्चित केलेल्या बारा तासामध्ये दहा हजार आठशे वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे परंतु हे शक्य नाही यासाठी एक दहा हजार आठशे वेळेत पास घेण्या संख्येमधून शेवटचे दोन शून्य काढून जपासाठी एकशे आठ संख्या ठरवली आहे एकशे आठ असतात आधारावर माळेचे एकशे आठ मणी असतात अशा प्रकारे जप माळेची काळजी तुम्ही जर घेतली तर तुम्हाला निश्चित जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील धन्यवाद श्री स्वामी समर्थ